Everyone, welcome back to our channel Worldflow Family तुमचं स्वागत आहे. आज इंडिपेंडन्स डे आहे. सगळ्यांना इंडिपेंडन्स डेच्या हार्दिक शुभेच्छा. आणि मी आता बाहेर आलेलो आहे आणि ते इंडिपेंडन्स डे जस्ट सेलिब्रेट झालेला आहे. तर मी तुम्हाला काही तिथले क्षण दाखवतो. जस्ट आमच्या सोसायटीमध्ये फ्लॅग होस्टिंग झालेलं आहे आणि इकडे बघू शकता तुम्ही, आता संगीतचा कार्यक्रम चालू होणार आहे.
गंगा की कलकल से खिलता सभ्यता शिवा स्वदेश भले स्वतंत्र भवती स्वानः यशोयुतां वन्दे यशोयुतां.
त्यासाठी काही डोनेशन ऑफ क्लोथ्स, टॉईज ओल्डवाले, तर ते आपण डोनेट करू शकतो. तर इथे माझ्याकडे काही कपडे आहेत, ते मी इथे येऊन डोनेट करून देईल. तर इंडिपेंडन्स डेसाठी हा एक स्पेशल इव्हेंट यांनी ठेवलेला. होस्टिंग झालेला आहे आणि आता दीपाली जियानाचा नाश्ता तयार करते. काय बनवत आहेस?
मी तिच्यासाठी शिरा बनवते.
शिरा. कसला आहे हा?
हा रव्याचा.
रव्याचा.
मी तिला शुगर पण नाही देत, मी तिला गूळ पण नाही देत, मी फक्त तिला डेट्स देते. डेट्सची प्युरी टाकते यात. आज आम्ही दिवसभर घरी नसणार आहोत, सो म्हणून मग मी तीन चार डबे तिचे वेगळ्या वेगळ्या वेळेचे कॅरी करते. इकडे मी वरण भाताचं कुकर लावले आहे तिच्यासाठी. हे आणि ड्रायफ्रुटचा लाडू आणि काही फ्रुट्स घेते तिच्यासाठी मी,
तिला बाहेरचं खायची काही सवयच नाही आहे.
जेणेकरून हां जेणेकरून आपण जेव्हा बाहेर खाऊ तर ती नाही मागणार आपल्याला. हे मी डेट्स भिजत घातलेला आहे. मग याचे काप करून याची जेव्हा आपण यात टाकतो त्याची ऑटोमॅटिक एक प्युरी फॉर्ममध्ये येऊन जातं ते. ते भिजलेले आहेत म्हणून.
आंघोळ झाली दीपाली?
नाही नाही <laughs> तरी नाही, त्यांना मला खूप हे करावं लागतं.
ठीक. झोपलेली आहे आणि जियानाची आंघोळ आणि दीपालीची बाकी आहे. तर दीपाली, तू आज काय घालणार आहेस?
मी आज काय घालणार आहे?
हम्म.
माझ्याकडे खूप सारे टी शर्ट्स आहे, शर्ट आहे तुझे.
कोणाचे? <laughs> बघा माझ.
जेव्हा जेव्हा माझ्याकडे काही नाही राहत तेव्हा मी लिटरली प्रणवचं कबर्ड उघडते आणि प्रणव प्रणव मी ही शर्ट घालू, मी हे टी शर्ट घालू, आणि त्याचे टॅग्स निघायच्या त्याचे टॅग्स निघायच्या आधीच मी मी बघ कपड्यांचा यूज झाला पाहिजे की नाही.
तर मग
तुला तुला काय वाटतं मग?
नाही नाही, तुझं बरोबर आहे, पण ठीक आहे.
नाही पण ठीक आहे.
<laughs> नाही, मला आवडते दीपालीने असं कपडे वगैरे घातले तर काही काही हरकत नाही त्यामध्ये.
इवन मी माझ्या प्रेग्नन्सीमध्ये पण असं मोस्ट ऑफ the time झालेलं आहे की मी घरी घालायचे कपडे म्हणजे मी प्रणवच्या टी शर्ट्सच घातलेले आहेत <laughs> आणि त्या आधी इथून आता इतक्या स्ट्रेच झालेल्या आहेत.
<laughs> मोठ्या झालेल्या आहेत काही टी शर्ट. का नाही होता?
कशी दिसत होती गवार. हा, एक मिनिट, हे
ह्युमिडिटी भरपूर वाढली.
खूप जास्त गरम होतं. एक सेकंड, ये ना इकडे,
दे ना. नाही, असं नाही करायचं. कमी.
ये इकडे.
हे काही डोनेशनचं सामान आहे, ते आम्ही डोनेट करून देत आहे.
बाबा, मी स्वतःच जाते बघ. चला जियाना, उठ.
सगळ्यांना शुभेच्छा देऊन दे.
Yes, happy Independence Day to everyone.
सगळे आपण या दिवशी स्वतंत्र झालो होतो अठ्याहत्तर वर्ष अगोदर.
आणि मी प्रणवचा शर्ट घातलेला आहे, सो कमेंट करून सांगा मी कशी दिसत आहे.
<laughs>
Thank you Pranav.
Most welcome. जे ना, असं बसायचं का लिफ्टमध्ये?
उभी हो जियाना.
बलून दिसला ना तुला?
अरे हो, देते मी बोलून, पण चल जाय. सो जियानाला आम्ही व्हाईट ड्रेस घालून दिला होता, पण जियाना फ्रॉकमध्ये कम्फर्टेबलच नसते.
जेव्हा उठायच्या वेळेस तिचा फ्रॉक जो आहे तो तिच्या नी मध्ये फसतो, त्याच्यामुळे तिला काचल्यासारखं होतं.
नीज मध्ये हा ती उठूच नाही शकत मग.
त्यामुळे तिचं आम्ही चेंज केलं.
सो फायनली आम्ही आता घराबाहेर पडलो आणि आता वाजले आहे साडेबारा, है ना? हां, साडेबारा.
साडेबारा.
आमचा ब्रेकफास्ट अजून झाला नाही आहे. आम्ही जियानामध्येच होतो.
आणि आता जाम भूक लागलेली आहे.
हिचं काही हां. सो आता आम्ही हल्दीराममध्ये जाऊ, काहीतरी खाऊ आणि मग पुढे निघू. आम्ही कुठे जातोय तुम्ही ब्लॉग कंटिन्यू करा, तुम्हाला कळेलच की आम्ही पुढे कुठे कुठे जातोय. आम्ही तुमच्याबरोबर सगळं शेअर करू. आम्ही इंडिपेंडन्स डे कसा सेलिब्रेट करतोय.
चला तर आम्ही पोहोचलेलो आहे. हॅलो,
नीट येत रे माझे केस. सो हल्दीराममध्ये वेटिंग होती हाफ, तू बोलून घ्या आधी. हल्दीराममध्ये वेटिंग होती हाफ अन आवरची, म्हणून आम्ही गाडीमध्येच पार्सल घेऊन आलो, ज्याच्यामुळे आमचा वेळ वाचला पाहिजे म्हणून. सो
तर आम्ही कचोरी घेतली आहे आणि घेवर.
आणि घेवर
घेवर दीपालीला कालच इच्छा होती घेवर खायचा आहे, घेवर खायचा आहे, तर फॉर्च्युनेटली आम्हाला मिळालं अँड we R happy. हा बघा घेवर. ही का रोशुताई आलेली आहे.
इकडे डॉल बनवली है ना,
हम्म, छान बनली.
बड़े मजे टमाटर बड़े मजे, टमाटर बड़े मजे, हाँ टमाटर बड़े मजेदार, आ टमाटर।
मजे आहे का? सो सो हे जियानाचं फेवरेट सॉन्ग आहे, हे ना जियाना?
हाँ।
जियाना कशी डान्स करते मग घरी? अशी अशी. सो विका काल घरी आली होती, दिवसभर आमच्याकडेच होती आणि एवढा गोंधळ घातलाय दोघी पोरी.
तरंग एन जी ओचा एक इव्हेंट आहे. तिथे कोण आहे ते पण म्हणजे लहान लहान बाळ
हा
आश्रम आहे ते.
आश्रम, अनाथ आश्रम आहे.
आश्रममध्ये चार अनाथ आश्रममध्ये फोर हंड्रेड स्टुडंट आहेत. त्यांचे पॅरेंट्स आहेत, पण त्यांच्याने नाही होत ते मुलांचं करणं, म्हणजे इन्कम सोर्स, तर ते लोक तिथे शिकवतात मुलांना, ते पॅरेंट्स तिथेच राहतात.
हा ओके.
आणि वर्ष वर्षातनं एकदा हा मोठा इव्हेंट असतो फिफ्टीन ऑगस्टचा, तर त्या दिवशी त्यांचे सगळ्यां सगळ्या स्टुडंटचे पॅरेंट्स पण येतात त्यांना भेटायला.
आणि हा इव्हेंट कोण करतो? म्हणजे ओके, नागपूरचे जेवढे, हां
सगळे मिळून करतात, सगळे जे आहेत एन जी ओचे, हां, जे बिझनेसमॅन आहेत सगळे, ते लोक कॉन्ट्रीब्यूट करतात सगळं आणि तो इव्हेंट सगळा पार पडतो.
सगळे ते ते
तर आपण आता त्या इव्हेंटला जाऊ.
ओके, जाऊ. येस,
उमरेड
उदासा विलेज आहे ना ते? उद हो, उमरेठला उदासा
उमरेड हां, उमरेड रोडवर उदासा एक विलेज आहे, तिथे ते आश्रम.
ओके, let's go. आम्ही तुम्हाला सांगूच की आम्ही कुठे चाललोय आणि तिथले पण काही ग्लिम्स तुमच्या तुमच्याबरोबर शेअर करू. सो
काहीच नाही आहे, आपण नाही राहू शकत.
आपण नाही जाऊ शकत पण गावात. हां हां हां
सण वगैरे राहिले तेव्हा बरोबर. हाच रोड
ते आश्रम लिहिलं आहे. आम्ही उदासाला पोहोचलेलो आहे.
तो चौक साईडला
विदिन टू थ्री मिनिट्समध्ये आम्ही पोहोचून
इथे पाऊस येईल वाटतं.
हम्म,
म्हणून त्यांनी
असं वाटत नाही पण आतमध्ये की इकडे असं आश्रम असेल म्हणून.
गुरुकुल गाड्या कुठे आतमध्ये
चला चला, आतमध्ये जाते गाडी.
आत आतमध्ये
ते गेट ओपन करते व्हॉलेंटियर करणं ते दादा.
येऊ देतात.
चालले गाड्या निघणं चालू होऊन जातं, ज्यांचे लहान बच्चे त्यांचे माहिती आहे का?
हो का?
हां,
आणि आम्ही लहान बच्चे घेऊन वेळेवर आलोय.
चला तो करून
आम्ही पोहोचलेलो आहे, जेवण चालू आहे. इथे अराउंड चारशे मुलं राहतात आणि त्यांना इथे जेवणाची व्यवस्था केलेली आहे. आणि हा जो प्रोग्राम आहे हा एव्हरी फिफ्टीन्थ ऑफ ऑगस्टला होतो. अरेंजमेंट केलेली आहे यांनी इथे. पाऊस पाऊस थोडा थोडा स्टार्ट झालेला आहे. तर आश्रमशाळेचं नाव आहे गुरुकुल प्राथमिक माध्यमिक आश्रमशाळा.
बारा वाजता पोहोचून जाऊ.
आमचं जेवण झालेलं आहे. इथे छान सुंदर प्रोग्राम त्यांनी अरेंज केलेला होता. मा म्हणून एन जी ओ आहे, त्यांच्या हस्ते होता. तर सगळ्या गोष्टी व्यवस्थितरित्या आटोपल्या, बट पावसामुळे थोडा गोंधळ केला, त्यामुळे आम्ही काही मोमेंट्स कॅप्चर नाही करू शकलो आणि लाईटसुद्धा नव्हती इथे.
हम्म.
तर आता आम्ही घरी जातो. तहान लागली, आपण बॅगेची गाडीमध्येच विसरलो.
हम्म. चला तर मग आम्ही निघतोय आता. आता आम्ही नागपूरला परत जातोय. पुढे बघू आता काय प्लॅन आहे.